बिग लायन फाउंडेशन जब चालू हुआ था तो हमारे जो 11 पिलर थे सबसे पहले, उनमें से एक महेश भाई है।
गोरगरिबांसाठी हाकेला धावून जाणारा माणूस म्हणजे हा D भाई आहे आणि त्याच्या पाठी खंबीरपणे हा टायगर ग्रुप उभा राहील या ठिकाणी एवढं सांगतो.
महेश सूर्यवंशी D भाई आमचे सर्वांचे म्हणजे जीवातले राजे आहेत ते आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा जल्लोषाचा दिवस आहे.
महेश सूर्यवंशी म्हणजे एक आमच्यासाठी म्हणजे एक मित्रापेक्षा भावाचं नातं निभावणारे माणूस आहेत.
नक्कीच सांगतो की यावेळी बिग लायन फाउंडेशन किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असेल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये आमची एक महत्त्वाची भूमिका असेल.
आणि तसेच आमच्या बिग लायन फाउंडेशनतर्फे जे काय मान्यवर ज्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला इथे उपस्थिती राहिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी व्यक्त करतो.
आपकी तमाम तकलीफें हमारे हिस्से आ जाए, आप इतना खुश रहे कि आपको देख के फरिश्ते भी मुस्कुराए. और आज आपका जन्मदिन है, तोहफा भेजा है इतनी दूरी से आपको कि आपके केक काटने से पहले आपकी सारी दुआएं कबूल हो जाए.
बिग लायन फाऊंडेशनचे विश्वस्त महेश सूर्यवंशी उर्फ D भाई यांचा वाढदिवस कंट्री क्लब शेजारी असलेल्या ग्रँड हॅमी बँक्वेट हॉलमध्ये उत्साहात साजरा. शिवसेना उबीटी पक्षाचे आमदार हारून खान, भाजपाचे माजी आमदार डॉक्टर भारतीताई लवेकर, माजी नगरसेवक योगीराज दाभाडकर, शिवसेना उबाठाचे उपनेते अमोल कीर्तीकर, अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक संजय कदम, मनसेचे हाजी साहेब शेख, टायगर ग्रुपचे मुंबई अध्यक्ष संजय खंडागळे, योगराज गोसावी, जोगेश्वरी पूर्वचे विकी शेटे, मनसे उपविभाग अध्यक्ष राजेश कारके, साहिल शहा यांनी उपस्थित राहून महेश सूर्यवंशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी महेश सूर्यवंशी यांच्या मित्रपरिवार यांनी आपली हजेरी लावून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बिग लायन्स फाउंडेशनचे संस्थापक अभिजित मेहता, अध्यक्ष सुशील राजे सावंत, विनय नाईक, विकी शेटे, संजय खंडागळे, योगीराज गोसावी यांनी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. तर महेश सूर्यवंशी यांनी सर्वांचे आभार मानले.
सबसे पहले तो मैं महेश भाई उनको बर्थडे की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. और बिग लायन फाउंडेशन जब चालू हुआ था तो हमारे जो 11 पिलर थे सबसे पहले, उनमें से एक महेश भाई है, विनय है, लाले भाई हमारे अध्यक्ष है. और क्राउड तो आपने देखा होगा आज जो महेश भाई क्या है, ये इनका प्यार है सही मायने में और इनका नेचर मतलब अलग लेवल का है, सबको लेके चलते साथ में. यही बिग लायन फाउंडेशन का हमेशा रहा है कि सबको साथ में लेके चलो, वही महेश भाई ने हमेशा किया है.
सभी पॉलिटिकल पार्टीज के नेता, कार्यकर्ता यहाँ पर दिखे, उस बारे में क्या कहेंगे?
नहीं, बिग लायन फाउंडेशन का हमेशा सबसे अच्छा है रिलेशन और सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ कि वो अपना टाइम निकाल के आए.
आप के नेतृत्व में संस्था काम कर रही है, लगता है लोगों को जो आपने प्यार दिया है, लोगों जो कार्यकर्ता है, जो पदाधिकारी, उसका ये नतीजा है पूरा ग्राउंड भरा.
नहीं, सबसे पहले तो बिग लायन फाउंडेशन की एक खासियत है कि यहाँ पर पदाधिकारी कोई भी नहीं है। हमारा एक ही अध्यक्ष है, वो सुशील राजे सावंत है। बाकी हम सब एज इन मैं तो फाउंडर हूँ, बाकी हम सब मेंबर के हिसाब से ही है। तो कार्यकर्ता तो, और कार्यकर्ता भी नहीं मानता हूँ मैं तो, सब हमारे भाई है, सब एक फैमिली है।
सब भाई
बिग लायन फाउंडेशन एक फैमिली है।
विनय जी,
हाँ.
विनयजी, काय सांगाल वाढदिवसाच्या शुभेच्छेनिमित्त?
दरवर्षी बिग लायन फाउंडेशनची पूर्ण टीम 1 नोव्हेंबरची वाट बघते. हा आम्ही सणासारखा साजरा करतो. आज तुम्ही बघत असाल की प्रत्येक पक्षाचे लोक, प्रत्येक मंडळातला कार्यकर्ता, म्हणजे लहानांपासून मोठेपर्यंत, वयोवृद्धपर्यंत त्यांना आज शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या घरात म्हणजे मनात त्यांनी जागा केलेली आहे, घर केलेलं आहे, असा हा माणूस आहे. रात्रपात्री असो, काय पण असो, कुठल्या पण गोष्टीमध्ये तर हा माणूस उभा राहतो. आणि जसं बिग लायन फाउंडेशनचं आज त्यांनी विस्तार जोगेश्वरीमध्ये पण केलेला आहे, म्हणजे जोगेश्वरीमध्ये आज 3-4 हजार आपले वेगळे मेंबर्स जमा झालेले आहेत, ते त्यांच्यामुळेच झालेले आहेत. आणि आज मुंबईभर जे पसरलेलं आहे ते आज आमची कोर कमिटी जी आहे. आणि पुन्हा एकदा महेशभाई, ज्यांना मी प्रेमाने D भाई बोलतो, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या निमित्ताने महेश सूर्यवंशी यांच्यात एक खासियत.
एक खासियत म्हणजे तुम्ही बघाल की कोणाला म्हणजे आता कोणाला बोलवत चुकून राहून गेलं असेल, पण कोणी असं वाईट नाही मानलं, स्वतः येऊन ते लोक वाढदिवसामध्ये सामील झाले आणि मोठ्या प्रमाणात आलेले लोक. आज किती वाजले तरी एवढे लोक येतच चाललेले आहे, गर्दी वाढतच चाललेली आहे आणि हे रात्रभर कार्यक्रम चालू राहील असाच शुभेच्छा देण्याचा.
काय नाही, फक्त DYला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बोलून.
संस्थापकांनी सांगितलं की पिलर आहात, 11 पिलर आहेत, त्याच्यामध्ये तुमचं सुद्धा नाव आहे, तुमच्याकडे जबाबदारी आहे. आज बिग लायन फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
जबाबदारी काय नाही, आम्ही सगळे एकत्र मिळून कामं करतो. कोणाची कोणाची जबाबदारी नाही.
पिल्ला नाही, आमचे अध्यक्षच तो आहे.
हा, जबाबदारी कोणाला काय नाही, सगळे मिळून जुळून आम्ही कामं करतो.
याचा खालती आम्ही आहे.
बिग लायनचे अध्यक्ष म्हणून काम करताना काय वेगळा अनुभव जाणवतो? कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात युवकांची संस्था आहे, कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचं पाठबळ नसताना तर अध्यक्ष म्हणून काम करताना आणि एवढ्या लोकांना एकत्रित घेऊन चालताना काय वाटतं?
काय नाही, आमच्या सगळ्यांचं रिलेशन सगळ्यांबरोबर चांगलं आहे आणि त्यामुळे आमची सगळं आम्हाला प्रेम भेटेल.
आम्ही पॉलिटिकली इन्व्हॉल्व करत नाही यामध्ये.
या कार्यक्रमाला सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अध्यक्ष म्हणून आपल्या एका पिलरचा वाढदिवस आणि या ठिकाणी सांगताना काय सांगाल?
आता काय बोलू, सगळ्यांचा धन्यवाद बोलतो आणि असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहून द्या.
सबका शुक्रिया.
नक्कीच सांगतो की यावेळी बिग लायन फाउंडेशन किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असेल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये आमची एक महत्त्वाची भूमिका असेल.
आज आमच्या DYचा वाढदिवस आहे. महेश सूर्यवंशी D भाई आमचे सर्वांचे म्हणजे जीवातले राजे आहेत ते. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा जल्लोषाचा दिवस आहे. आणि त्यांना भोलेनाथ आमचा उदंड आयुष्य देव, प्रगती देव आणि त्यांच्यामध्ये कधीच कोणी नको येऊ, बस हीच प्रार्थना. आणि त्यांना वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा. बस.
काय सांगा, तुम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहताय की मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते शुभेच्छा निमित्त.
महेश सूर्यवंशी म्हणजे एक आमच्यासाठी म्हणजे एक मित्रापेक्षा भावाचं नातं निभावणारे माणूस आहेत. आणि कुठे कमी अडचणीत पडलो तर कोणताही पोरगा असो, लहान असो, मोठा असो, घरातले असो, हे कधी कोणत्या गोष्टीला पाठी न हटणारे, आमच्यासाठी तर नाही हटणारे, बाकी त्यांचा माहीत नाही, पण कधी आम्हाला त्रास नाही.
अर्ध्या रात्री धावून येणार आहे.
अर्ध्या रात्री असू दे, कसं असू दे, त्यांनी आम्हाला कधी पण सहकार्य केलं. आणि त्यांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी म्हणजे आमच्या मुलां लोकांसाठी एक उत्सवाप्रमाणेच आहे.
शुक्रिया यहाँ पर आने के लिए और प्यार देने के लिए.
धन्यवाद.
धन्यवाद सबका.
मोठ्या प्रमाणात राजकीय नेते पण या ठिकाणी पाहायला मिळाले. तुमच्यावर प्रेम करणारे पूर्ण जे ग्राउंड आहे ते भरलेलं दिसतंय, काय सांगा?
बस ये लोगों का प्यार है.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तसेच आमच्या बिग लायन फाऊंडेशनतर्फे जे काय मान्यवर ज्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला इथे उपस्थिती राहिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी व्यक्त करतो.
कसं वाटतं, कारण एवढ्या मोठ्या संख्येने लोकांची हजेरी, याकडे बघून काय वाटतं?
याचं कारण हेच आहे की आमचे जे बिग लायन फाउंडेशनचे जे मेंबर आहेत यांचं प्रत्येकाशी 1 to 1 connect आहे, प्रत्येक व्यक्तीशी रिलेशन आहे. तसंच आज जे युवा आज आले आहेत इथे मोठ्या संख्येत, ते सर्व आम्हाला एकच फॅमिली समजून आणि एका फॅमिलीसारखे आम्ही एकत्र पुढे जातो आणि एक सोबत काम करतो.
वो योगी भाई का फोन.
आज आपल्या कंट्री क्लबच्या बाजूच्या हॉलमध्ये अंधेरी या नगरीत माझे जिवलग मित्र दीपूभाई, कारण की तो माझा जुना मित्र आहे म्हणून आम्ही त्याला प्रेमाने दीपूभाई बोलतो, खूप लोक त्याला D भाई बोलतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई टायगर ग्रुपचे अध्यक्ष आमचे सर्व मोठे बंधू संजयभाऊ खंडागळे त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस सोहळा आज पार पडतो आहे इथे. आणि D भाईला इतकं सांगेल, तुझ्या हातो गोरगरिबाची सेवा हो आणि तुझी तरक्की अशीच होत राहील. तुला सदैव आमचा म्हणजे प्रतिसाद असेल आणि सदैव आम्ही मोठे भाऊ छोटे भाऊ म्हणून तुझ्यासोबत सदैव उभे राहू. वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा D भाई.
आज बिग लायन फाउंडेशनचे आमचे मित्र महेश सूर्यवंशी, त्यांना आम्ही सगळ्या प्रेमाने D भाई करून आवाज देतो. आज त्याचा वाढदिवस या अंधेरी विभागामध्ये त्याच्या हातून नेहमी गोरगरिबांची सेवा करण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून होत असतं. आम्ही त्याला शुभेच्छा देण्यासाठी आमची संपूर्ण टायगर ग्रुपची टीम, राजाभाई स्वामी असतील, योगराजभाई गोसावी असतील, असे अनेक मान्यवर D भाईला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. कारण D भाईचं काम गोरगरिबांसाठी हाकेला धावून जाणारा माणूस म्हणजे हा D भाई आहे आणि त्याच्या पाठी खंबीरपणे हा टायगर ग्रुप उभा राहील या ठिकाणी एवढं सांगतो.